नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ श्रावण मध्ये चुकूनही या आठ गोष्टी खाऊ नका अन्यथा मोठे नुकसान होईल श्रावणचा पवित्र महिना सुरू होत आहे भक्ती शिवपूजा आणि उपासाचा हा काळ केवळ आध्यात्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही खूप खास आहे पण तुम्हाला माहित आहे का की या काळात काही गोष्टी खाल्ल्याने तुमचे आरोग्य बिघडू शिवाय पूजा आणि उपवासाचा परिणामही कमी होऊ शकतो आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला श्रावण मध्ये चुकूनही न खाऊ शकणाऱ्या आठ गोष्टींबद्दल सांगणार आहोत ज्यापासून दूर राहणे तुमच्या आरोग्यासाठी आणि आध्यात्मिक ऊर्जेसाठी खूप महत्वाचे आहे हा व्हिडिओ खूप महत्वाचा असणार आहे म्हणून हा व्हिडिओ न वगळता शेवटपर्यंत पहा चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओ सुरू करूया पहिला क्रमांक म्हणजे मांसाहारी अन्न व अंडी श्रावण महिना हा सात्विक काळ मानला जातो म्हणजे शुद्धता आणि सात्विकतेचा महिना मांस मासे कोंबडी अंडी यासारखे तामसिक अन्न शरीरात जडपणा अंतेच पण मनालाही अस्वस्थ आणि अस्थिर करते धार्मिक कारण भगवान शिवांना सात्विक गोष्टी आवडतात म्हणूनच श्रावण मध्ये मांसाहारी खाणे निषिद्ध मानले जाते वैज्ञानिक कारण पावसाळ्यात मांस लवकर खराब होऊ शकते आणि त्यामुळे अन्नातून विष बाधा होण्याचा धोका वाढतो म्हणून जर तुम्हाला तुमचे शरीर मन आणि आत्मा निरोगी ठेवायचं असेल तर श्रावण श्रावणमध्ये मांसाहारी अन्नापासून दूर राहा दुसरा क्रमांक म्हणजे लसूण आणि कांदा मित्रांनो आयुर्वेदात लसूण आणि कांदा राजसिक आणि तामसिक अन्नाच्या श्रेणीत ठेवले आहेत यामध्ये अशी ऊर्जा असते जी इंद्रियांना उत्तेजित करते ज्यामुळे ध्यान आणि आध्यात्मिक साधना अडथळा निर्माण होते धार्मिक कारणे अनेक लोक श्रावण मध्ये उपास करतात आणि शिवभक्तीत मग्न होतात अशा परिस्थितीत लसूण आणि कांदा यासारख्या गोष्टी खाल्ल्याने मानसिक एकाग्रता बिघडू शकते आरोग्य कारणे पावसाळ्यात लसूण आणि कांद्यामध्ये बुरशी किंवा ओलावा असल्याने संसर्ग होण्याचा धोका असतो म्हणून हे सोडून द्या आणि सात्विक अन्नाचे सेवन करा तिसरे क्रमांक दही आहे श्रावण ऋतूमध्ये वातावरणात ओलावा आणि थंडी दोन्ही असते अशा परिस्थितीत दह्याचे सेवन केल्याने शरीरात श्लेष्मा आणि कफ वाढू शकतो आयुर्वेदानुसार दही हे कफ उत्तेजक आहे आणि पावसाळ्या आणि पावसाळ्यात ते पोटासाठी जड असते धार्मिक श्रावण महिन्यात दही खाणे टाळण्याचा सल्ला दिला जातो याची धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही कारणे आहेत धार्मिक मान्यतेनुसार श्रावण मध्ये भगवान शिवाला दही अर्पण केले जाते म्हणून या महिन्यात दही खाणे निषिद्ध मानले जाते वैज्ञानिक दृष्टिकोनातून श्रावण मध्ये दही खाल्ल्याने मंदावते मन क्रिया मंदावते म्हणून त्याऐवजी तुम्ही ताक किंवा दह्याचे सेवन करू शकता भेंडी वांगी फुलकोबी यासारख्या चौथ्या भाज्या मित्रांनो श्रावण मध्ये कीटकांचा प्रादुर्भाव वाढतो विशेषतः हिरव्या भाज्यांमध्ये भेंडी वांगी फुलकोबी यासारख्या भाज्यांमध्ये कीटक आणि घाणेचा धोका जास्त असतो धार्मिक कारणांमुळे अनेक उपास आणि सणामध्ये दे अपवित्र मानले जाते आरोग्य कारण संसर्ग पोटदुखी आणि अपचनाचा धोका वाढतो म्हणून या भाज्यांपासून दूर राहणे चांगले क्रमांक पाच आंबट पदार्थ चिंच लिंबू आंब्याचे पोड आंबट पदार्थ मित्रांनो पावसाळ्यात शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते आणि आम्लयुक्त पदार्थ पोटाची आम्लता वाढवतात. आरोग्य कारण जास्त आंबट पदार्थ खाल्ल्याने आम्लता घसा खवखवणे व सर्दी होऊ शकते. धार्मिक दृष्टिकोन उपवासाच्या वेळी मन आणि शरीराला त्रास होऊ शकतो. तुम्ही लिंबू किंवा चिंच ऐवजी थोडे मीठ किंवा जिरे वापरू शकता. क्रमांक सहा जास्त तळलेले पदार्थ तेलकट आणि तळलेले पदार्थ श्रावण महिन्यात पावसामुळे पचनशक्ती कमकुवत होते अशा परिस्थितीत समोसे कचोरी पकोडे यासारखे तळलेले पदार्थ खाणे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते आरोग्याचे कारण तेलकट अन्न शरीरात चरबी अमलता आणि बद्धकोष्ठता वाढवते धार्मिक कारण उपवास आणि पूजा करताना सात्विकतेचे पालन करणे महत्वाचे आहे हलके उ उकडलेले आणि कमी मसालेदार अन्न, मसाले अन्न अधिक फायदेशीर आहे क्रमांक सात शिळे आणि रे, रेफ्रिजरेट उरलेले अन्न आणि कोल्ड स्टोरेज अन, अन्न श्रावण महिन्यात अन्न विषबाधा आणि विषाणूजन्य आजारांचा धोका सर्वाधिक असतो रेफ्रिजरेट अस केलेल्या अन्नातील अन्न बहुतेकदा बराच काळ टिकते आणि त्यात बॅक्टेरिया वाढू लागतात धार्मिक कारण शिवभक्तीमध्ये शिळे अन्न अशुद्ध मानले जाते आणि पवित्रता ही सर्वात महत्वाची आहे या ऋतूमध्ये दररोज ताजे आणि गरम अन्न खाणे हा सर्वोत्तम उपाय आहे आठ जास्त मीठ आणि मसालेदार पदार्थ जास्त मीठ आणि मसाले श्रावण दरम्यान जास्त मीठ किंवा मसालेदार मसाले, मसाले शरीरात जळजळ पोटदुखी त्वचेवर पुरळ आणि रक्तदाबाच्या समस्या निर्माण करू शकतात धार्मिक कारणे मसालेदार अन्न ध्यान आणि साधना विस्कळीत करते आरोग्य कारणे निर्जलीकरण आणि आताळ्यामध्ये जळजळ निर्माण करतात म्हणून मध्यम हलके आणि कमी मीठ असलेले अन्न निवडा मित्रांनो श्रावण हा केवळ धार्मिक श्रद्धेचा महिना नाही तर तो नैसर्गिक डिटॉक्सचा देखील काळ आहे या पवित्र महिन्यात तुमचा आहार संतुलित ठेवा सात्विकता स्वीकारा आणि शिवभक्तीवर लक्ष केंद्रित करा श्रावणमध्ये पाळाव्यात अशा आणखी काही गोष्टी जास्त पाणी थांबलेले किंवा उघडे ठेवलेले पाणी पिऊ नका पावसाळ्यात पाण्यात कीटक किंवा जंतू वाढण्याची शक्यता असते नेहमी उकळलेले किंवा के फिल्टर केलेले पाणीच प्या जास्त गोड पदार्थ टाळा गूळ साखर मिठाई यांचे प्रमाण जास्त ठेवल्यास किटक संसर्ग सर्दी आणि पचनाच्या समस्या वाढू शकतात मध्यम प्रमाणातच घ्या जास्त थंड पेय आईस्क्रीम कोल्ड्रिंक टाळा हवा ओलसर असल्यामुळे शरीराचा तापमान समतोल बिघडू शकतो आणि सर्दी खोकला वाढू शकतो सिंथेटिक किंवा फारच घट्ट कपडे न घाला ओलसर हवेमुळे त्वचेला घाम बुरशी फंगल संसर्ग होऊ लागतो शक्य असल्यास सुती क सुती हलके कपडे घाला रात्री फार उशिरा जेवण टाळा पचनशक्ती पावसाळ्यात मंदावते त्यामुळे रात्री लवकर आणि हलके जेवण घ्या फळे स्वच्छ धुवूनच खा श्रावण पावसाळ्यात फळांवर बुरशी किंवा लहान कीटक असू शकतात त्यामुळे फळे स्वच्छ धुवून अशक्य असल्यास सोलून जास्त कैरीचे लोणचे चटण्या या देखील प्रमाणातच घ्या. अति प्रमाणात घेतल्यास आम्लता वाढू शकते. धूप, हवन, सुवासिक दिवे लावा. पावसाळ्यात वातावरणात बॅक्टेरिया विषाणू जास्त प्रमाणात असतात. धार्मिक दृष्ट्या हे वातावरण शुद्ध करण्यासाठी उपयुक्त मानले जातात आणि वैज्ञानिक दृष्ट्या धूप हवनातून काही जंतुनाशक घटक निघतात श्रावणचे आणखी फायदे हा महिना शरीरासाठी नैसर्गिक रिटॉक्स मानला जातो उपवास सात्विक आहार आणि साधना यामुळे शरीर मन आणि आत्मा ताजे तवाने होतात सुधारते आणि रोग प्रतिकारक शक्ती वाढते यामुळे मानसिक स्थिरता एकाग्रता आणि आनंद वाढतो श्रावणमध्ये पाळाव्यात अशा काही खास गोष्टी नियमित स्नान आणि स्वच्छता पावसाळ्यात वातावरणात ओलावा व वा धूळ मातीमुळे त्वचेच्या समस्या बुरशी होऊ शकते रोज स्नान करा केस व त्वचा कोरडी ठेवण्यासाठी स्वच्छ कपडे वापरा शक्य असल्यास स्नानात थोडे लवंग कडू लिंबाच्या पानाचे पाणी वापरा पायांना व विशेषतः नखांना स्वच्छ ठेवा पावसाळ्यात चिखलामुळे पाय व नखांमध्ये बॅक्टेरिया साचतात घरात येताना पाय स्वच्छ धुवा नखे लहान ठेवावीत शुद्ध घीचा वापर करा शुद्ध तूप गायचं तूप हळूहळू पस्त आणि पचन अग्नी वाढवते त्यामुळे कमी प्रमाणात तुपाचा वापर आहारात करा हे मेंदू आणि त्वचेसाठीही चांगलं आहे रात्री उशिरा झोपणे टाळा रात्री लवकर झोपल्याने आणि लवकर उठल्याने शरीराची जैविक घडाळ संतुलित राहतात त्यामुळे साधना ध्यान मंत्र जप यासाठी शांत मनस्थिती मिळते नित्य ओंकार व महामृत्युंजय मंत्र जप करा श्रावणमध्ये विशेषतः ओंकार मंत्र जप महामृत्युंजय मंत्र किंवा शिवस्तोत्र म्हणणे अत्यंत फायदेशीर असते यामुळे मानसिक शांतता मिळते आणि नकारात्मक विचार दूर होतात श्रावण मध्ये उपवास करताना उपास केवळ उपाशी राहण्यासाठी नसून शरीर व मन शुद्ध करण्यासाठी असतो फळे दूध साबुदाणा ताजे शाकाहारी पदार्थ यांचा समावेश करा पाणी भरपूर पण थंड पाणी टाळा जड खूप गोड किंवा फार मसालेदार मिठाई कमी खा मोदक लाडू जिलेबी यासारख्या गोष्टी या ऋतीत पचनावर भार टाकतात हलक्या प्रमाणातच घ्या श्रीफळ अर्पण व सेवन श्रावण श्रावण मध्ये नारळाचे पाणी पिणे उत्तम असते श्रीफळ शिवाला अर्पण करून नंतर प्रसाद म्हणून घेतल्यास ते पवित्र आणि पचनास मदत करणारे असते श्रावण मध्ये हे करू नका फार उशिरा झोपणे गरम पाण्याने वारंवार डोके धुणे ओल्या केसात राहणे खूप मोबाईल टीव्ही बघणे फार भांडणे रागावणे व हा काळ मानसिक स्वच्छतेचा जा मानला जातो थोडक्यात श्रावण म्हणजे शरीर मन आणि आत्मा यांचा नैसर्गिक शुद्धीकरणाचा काळ सात्विक अन्न सकारात्मक विचार ध्यान भजन आणि संतुलित दिनचर्या यामुळे श्रावणाचा खरा लाभ मिळतो श्रावण महिन्याचे आध्यात्मिक विशेष महत्व श्रावण महिना भगवान शंकराचा सर्वात प्रिय महिना मानला जातो या महिन्यात शिवलिंगावर जलाभिषेक बेलपत्र अर्पण दूध मध व दही अर्पण केल्याने पापांचे शालन होते व पुण्यसंचय होते श्रावण मध्ये केलेले मंत्रज व्रत उपास दान हे अधिक फलदायी मानले जाते काही खास धार्मिक उपाय सोमवारी उपास ठेवा श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार शिवपूजेसाठी श्रेष्ठ मानला जातो या दिवशी उपास ठेवून शिवमंदिरात जल दूध व बेलपत्र अर्पण करा ओम नम शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करा दिवसातून किमान एकशे आठ वेळा तरी या मंत्राचा जप करा यामुळे मन शांत होते होते चित्त शुद्ध रुद्राष्टक शिव मंत्र म्हणणे यामुळे तुमच्यावर सदैव भोलेनाथाची कृपा राहील श्रावण मध्ये नैसर्गिक पद्धतीने आरोग्य राखण्यासाठी आहारात हळद जिरे ओवा यांचा समावेश हे पचन सुधरावतात व पावसाळ्यातील संसर्गापासून वाचवतात कोमट पाणी प्या थंड पाणी टाळा पावसाळ्यात पचनक्रिया मंद होते कोमट पाणी पिणे फायदेशीर गुळ व अल्याचा चहा प्या सर्दी खोकला घसा दुमणे यात आराम मिळतो तुळशीची पाणी खा किंवा तुळशीचा काढा घ्या रोग प्रतिकारक शक्ती वाढते हात पाय नेहमी कोरडे ठेवा ओले राहिल्यास फंगल इन्फेक्शनचा धोका श्रावणमध्ये सकारात्मक मानसिकता राखण्यासाठी दैनिक दहा पंधरा मिनिटे ध्यान करा ओंकाराचा जप किंवा श्वासावर लक्ष ठेवा चांगले ग्रंथ वाचा शिवपुराण भगवद्गीता रामायण दुसऱ्याशी प्रेमाने बोला राग टाळा कारण श्रावण हा मानसिक स्वच्छतेचाही महिना मानला जातो झाडे लावा पाणी घाला पावसाळ्यात रोपांचे संगोपन करा यामुळे पुण्य मिळते श्रावण मध्ये यासाठी काळजी घ्या पावसात भिजल्यानंतर लगेच केस कोरडे करा अनियमित चोप किंवा फार रात्रभर जागरण करू नका अति खारट जास्त लाल तिखट टाळा यामुळे पचन बिघडते पाणी साचू देऊ नका घरात अंगणात डास वाढतात धन्यवाद